नमस्कार मंडळी, आज आम्ही आलोय मामाच्या गावामध्ये. मामाच्या गावामध्ये आम्ही जी अद्रक लावली होती, तुम्ही बघा, अद्रक अतिशय सुंदर अशी अद्रक आलेली आहे. या अद्रकमध्ये आतापर्यंत काहीच सोडलेलं नाही आहे. शेतकरी वर्गाला लुटण्यासाठी बिजवाई कंपन्या हे भेसळ करा, ते भेसळ करा, हे टाका, ते टाका, ती बिजवाई करा. सुरुवातीला अद्रक बुरशीनाशकमध्ये जे भेसळ असतं तेवढं करून टाकल्यानंतर तिची वाट पाहायची आहे आणि काही कालांतराने हळूहळू औषधं सोडणं गरजेचं असतं. परंतु कंपन्या ॲडव्हर्टाईज करून शेतकऱ्यांची लूटमार करतात आणि लाखो रुपये या अद्रकला खर्च करतात. ह्या अद्रकचं बघा, 20च दिवस झाले आम्हाला, आम्ही अजून काहीच टाकलेलं नाही आहे, तरी देखील ह्या अद्रकचं जर बघितलं, अशा पद्धतीची ही मुळं, अशा पद्धतीची मूळ धारणा इथं झालेली आहे. हे बघा, ह्या अद्रकला कोणत्याच प्रकारचं खत टाकलेलं नाही अजून, याच्यानंतर खत चालू करणार आहे. परंतु खत कंपन्या आहेत, यूट्यूबर आहेत, शेतकऱ्यांना ह्या अद्रकला लाखो रुपये खर्च करण्यास भाग पडतात. परंतु पारंपरिक पद्धतीने जर शेती केली तर चांगल्या पद्धतीचा कमी खर्च देखील लागेल आणि जास्तीत जास्त उत्पन्न देखील शेतकऱ्यांना मिळेल.
अद्रकला 5 वर्षामध्ये एकदा चांगला भाव मिळतो आणि काही शेतकरी लाखोमध्ये त्यांचं उत्पन्न मिळतं, परंतु ते लाख रुपयाचं उत्पन्न बघून इतर शेतकरी देखील लागवड करतात आणि अद्रकचा जो भाव आहे तो अतिशय कमी मिळतो. त्यामुळं अद्रकवर होणारे जे खर्च आहे ते कमी करा आणि पारंपरिक पद्धतीने शेती करणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला वेगवेगळी औषधं आणि भेसळ डोक टाकून फक्त बिजवाई कंपन्यांना आपण श्रीमंत करत आहे आणि शेतकरी ह्या अद्रकच्या ह्या शेतीमध्ये अतिशय कर्जबाजारी होऊ शकतो. त्यामुळे माझी शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, पारंपरिक पद्धतीने शेती करा, शेणखत वापरा आणि बुरशीनाशक थोडंफार वापरून अद्रकची लागवड करा. कमी खर्चामध्ये जास्ती उत्पन्न मिळवा. जय हिंद, वंदे मातरम.